काय झालं दुर्गा पप्पाला तुला? हं? मग का अशी करते दुर्गा? तर मग अशी नवरत्न तेल लावून हातपाय डोकं हे चोळलं होतं. चोळायचं का आणखीन एकदा?
हम्म.
हा म्हणताय, थांबा चोळते. तर आता बघा वाजले ते तीन आणि दुर्गाचा चेहरा बघा कसा दिसतोय. सकाळपासून दुर्गा झोपली आंघोळ केल्यापासून. आणि तुम्हाला म्हणलं होतं दुर्गा आजारी, तापाने किरकिर करते. आणि हीच नाही, ह्यांच्याबरोबर हिच्याबरोबर फक्त ह्यांनी पण आजारी पडलात बघा. हिला दवाखान्यात न्यायला कोणीच नाही. ह्यांना बघा रात्री दोन वाजल्यापासूनच कणकणी आली तापाची, हातपाय गळटायला लागलं आणि डोकं हे दुखतंय त्यांचं. काय गं बाळा, हं? काय होतंय?
काय ग बाळा?
सगळे आजारी पडले.
सगळी बाळ
काय होतंय बघ की.
मला.
हं? गं बस, तसं नाही करायचं. पप्पाचं दुखतंय का नाही? ह्यांना मी बळच उठवते, सकाळपासून उठवते, आंघोळ करा हे करा, उठा नाही तर परत त्यांच्या डोक्याला बघा थोडंसं तेल लावलं, डोकं चोळलं, हातपाय चोळलं, त्यांना तरी पण बरं वाटा नाही. सगळं पिकळून गेलात, पलीकडे झोपल्यात. दुर्गा हे एका जाग्यावर झोपली होती. सकाळी तुम्हाला म्हणलेला दुर्गा आजारी पडली आणि दुर्गाला कशी बशी उठवली. म्हणलं गाजभर काहीतरी चारा, तिला मिठाची बेसनपोळी केली होती, नाही खाल्ली.
मामा समस्या.
ताप नाही एवढा पण लयच कणकणी आली. तिच्या डोळ्याची झोपच उघडा नाही, कणते रडती या. हाय ना दुर्गा बाळा, काय झालं तुला? हं? पप्पाला तुला दवाखान्यात कोण न्यायचं? कोणीच नाही इथं. काय झालं ग बाबू तुला एवढं? हं? ताप नाही एवढं पण तुला काय झालं? ह्यांनी पण उठा नाही, आंघोळ नाही केली, काय नाही, बळच दोन चार घास ह्यांना खायला घातलं. बाजरीची भाकर आणि दूध, ते पण नाही खाल्लं, तसंच ठेवलं. ह्यांना म्हणलं जावा दवाखान्यात, चार पाच वेळा झालं म्हणून, पण उठायलाच तयार नाही. थोडं आहे तोवर बघितलेलं बरं. तर उठलं उठानाच आहे, त्याच्यामुळं दवाखान्यात जायचं तर लांबच राहिलं. मला पण माहीत नव्हतं ह्यांना रात्रीपासून होते. सकाळी भाऊजींचा फोन आला होता बघा, कधी येणार आहे म्हणून, यायचं होतं, काय झालं. ह्यांनी लागलं सांगायला, उठलं होतं, परत झोपलं आठ वाजता. आणि मला वाटलं झोपलं असतं ना असंच, मला काय माहीत ह्यांचं दुखतंय म्हणून. कधी कधी झोप नाही झालं जो उठून झोपतात परत. तर मग भाऊजींना सांगत होतं थंडी वाजून आली, हातपाय गळटल्या तर फिरल्याने होते, त्याच्यामुळं मग तिथनं पुढं माहीत झालं. आणखीन झोपल्यात, तीन वाजल्यात तरी झोपल्यात, आंघोळ नाही केली, काही नाही आणखी. आणि दुर्गाला कशी बशी उठवली तर हे पण रडतीय. कसं तरी मगाशी दोन तीन भाकरी केल्या, बेसन पोळी, पाणी पे नाही, खायला खाय नाही, कायच हाय नाही. गन पावडर नाही तिला केलं, काय सुद्धा नाही. तिला उचलून घेतलं की अंग टाकून देते. व मला खेळ की बा, खेळ.
पप्पाला कोण जायचं दवाखान्यात घेऊन? पप्पा गेला घेऊन उठून, उठायलाच तयार नाही. तर सगळं एकाएकीतच झालंय. स रात्री बघा दवाखान्यात डबा घेऊन गेलं होतं त्यांच्या मित्राला, त्याच्यामुळं तिकडनं आल्यापासून तसं झालं. दुर्गाला पण रात्रीपासून झालं वाटतं आणि ह्यांना दोन वाजल्यापासून झालं. दुर्गाला काय माहिती एकाएकीत कसं काय झालं ते, तरी पण पहाटं पहाटं खुळखुले करत होती. सकाळपासून जाम झाली दुर्गा. बाळा उठ की, तुला मी बाहेर गेलो होतं का नाही आता, तरी पण गप बसा नाही, रडतीच आहे. पाय दुखतात का? पाय पाय दुखतात? हं? औषधी पाजलं दुर्गाला, तापाचं होतं ते, आणि तसलं कणकणी येते तसलं औषध असतं का नाही ते पण पाजलं, म्हणजे जरा बरं वाटेल तिला. सारखे तिच्या डोळ्यावर झोप येते बघा, कणते अंग टाकून देते. राधूला तर बोललीच नाही सकाळपासून, फोन नाही काय नाही, ह्यांचंच करता करता हे झालं. कशा तीन वाजल्या ते सुद्धा कळलं नाही. चल आपण पप्पाकडे जाऊ, होय का दुर्गा? चल पप्पाकडे जाऊ. हं? चल चल पप्पापाशी जाऊन झोपत तिथं, तुला ठेवते. हे तर बघा ह्यांनी झोपल्यात, उठवते तरी उठत नाहीत. होय वा, जावा की दवाखान्यात.
हम्म.
ताप आहे का? ताप पण आहे सकाळपासून थोडा थोडा. घरी काय गोळ्या औषधं पण नाही, तर जावा की थोडा आहे त्यावर. हातपाय गळटल्यात, कणकणी आली त्याच्यामुळे गाडी पण चालवायची नाही एकट्याला, आणि घरी पण कोणी नाही आता ह्यांच्या संगट जायला. सहा घरी असता तर फोन करून बोलून तर घेतला असता. आणि दुर्गा चोळायचं का डोकं आणते एकदा?
हम्म.
हां चोळायचं का? होय उठा की, आंघोळ नाही काय नाही.
हम्म.
तरी मग अशी नवरत्न तेल लावून हातपाय डोकं हे चोळलं होतं. चोळायचं का आणखीन एकदा?
हम्म.
हा म्हणताय, थांबा चोळते. मग अशी हा चोळताना ह्यांचं डोकं दुर्गा उठली, तसंच हिला काकाला घेतलं, हे पण खुई खुई करत होती, तशीच खांद्यावर झोपी गेली. मग काय झालं दुर्गा पप्पाला तुला? हं मग का अशी करते दुर्गा, एका इथंच डोळं झाकते. झोप मग. ताप नाही तरी कशाने एवढे कणकणी आली? ताप असतं तरी ठीक होतं, एवढे डोळा झापडन ते न्यायला. काय झालं बाबा, एवढंसं तोंड झालं ग पिल्लू तुझ्या. तरी ओम बरा झालाय, सकाळपासून खेळतोय चांगला. काय करतो र? दीदी नाही घरी, कोणी नाही. आणते बाटली इकडं. दुर्गाला त्यातलं औषध पाजलं होतं मागाशी. पप्पाचं डोकं पाहायचं तेल लागलं हाताला.
मग अशी बघा भाकरी केलेल्या, सगळं पिठी सांडलेलं तसंच आहे इकडं. खाली बसलं की दुर्गा रडते. दुर्गा हे बा, लयच पिकळून गेली दुर्गा पण. काय झालं ग बाबू? हं? खांद्यावर घेतलं काकाला घेतलं तरी अशी करते. तर मग अशी तरी उठायच्या आधी भांडी घासली, दोन तीन भाकरी केल्या, बेसन पोळी, सगळीकडे राडा तसाच राहिलेला. ह्यांना पाणी दोनदा तापवलं, उठत्यात परत झोपत्यात, ताकदच नाही त्यांच्या अंगात. आंघोळीला जायचं. इकडं नाही काय पसारा. हो ग बाबू, हिला सारखं मी तरी बाहेर फिरवून आणते, कारण झोपून झोपून ते डोळंच उघडत नाही. तिला उठल्यावर तेवढंच बरं वाटते. पाणी पाजते उठल्यावर हिला, पाणी पाजते. खायचा खायला चारायचा प्रयत्न केला पण नाही खात दुर्गा. चव नसून तोंडाला, त्याच्यामुळं खात नाही, तोंड पण उघडत नाही. हे बाबू काय बघतो ग? चल आपण बाहेर जाऊ. ओम दार उघड र, चल. चला हिला घेऊन ह्यांचं आणखीन एकदा डोकं चोळते, तेल लावून, नवरत्न तेल लावून आणि पाय पण चोळते, तेवढंच बरं आहे वाटन त्यांना. अवघड आहे, घरातले सगळे आजारी पडलं. अख्खा दिवस माझा ह्या दोघातच गेलाय, कसं व्हायचं काय माहिती. दीदी कुठे आहे आपली दीदी? हं? हाय ग बाळा. आंघोळीला जात्यात परत तिथनंच माघारी येतात. चल तुला एकदा बाहेरनं फिरवून आणते, म्हणजे बरं वाटन तुला. चल. फार संभरली दुर्गा. काय ग बाबू? कोणीच नाही, दीदी नाही खेळाय कोणी नाही. ओम या बाळा हिच्या संग खेळ थोडं, चल. का झोपली बघा दुर्गा इकडं. तशी ती सकाळपासून झोपलेलीच आहे. उठली उठवली ना तेवढ्यापुरतंच उठते, लगेच झोपते. वल्ला बनेल करून त्याच्या कपाळावर ठेवला, म्हणजे हा एवढा ताप जरा कमी येईल. ह्यांनी झोपल्या तिकडं. ह्यातलं तापाचं औषध पाजलं होतं दुर्गाला, ओमचं औषध आहे ते. ह्यांचं डोकं चोळते आता, तेवढंच बरं वाटन. हातपाय गळटले ह्यांचं. ओम तू काय करतो बाळा? उठव की पप्पाला म्हणा जावा दवाखान्यात, हातपाय धुवून दवाखान्यात जावा म्हणा, मी येतो म्हणा तुमच्या संग. होय हो म्हण की पप्पाला. पिल्या बरं झालं हे तरी नीटनाटकं झालंय. काल हे जाम होता इरबळ.